नमस्कार, मी डॉक्टर अनिकेत कुंभोजकर, लहान मुलांचा मधुमेह आणि ग्रंथिरोग तज्ज्ञ. आज आपण जीवनशैली आणि त्याचे आपल्या हॉर्मोन्सवरचे परिणाम हे चर्चा करतोय. तर त्यामध्ये एक असा कॉमन प्रॉब्लेम आजकाल मुलांमध्ये किंवा मोठ्यांमध्येही दिसतो की चिडचिडपणा होणं किंवा अति जास्त राग येणं, तर ह्याचा हॉर्मोन्सशी काही संबंध आहे का? तर याचा पण हॉर्मोन्सशी संबंध आहे, कारण काही कॉमन हॉर्मोनचे प्रॉब्लेम आहे, जसं थायरॉईड. तर थायरॉईड हे जास्त जर काम करायला लागलं तर त्याला आपण हायपर थायरॉइडिझम असं म्हणतो. तर त्या केसेसमध्ये अचानक जास्त राग येणं किंवा इरिटॅबिलिटी किंवा मूड स्विंग्स हे या व्यक्तीमध्ये होऊ शकतात. कॉमनली थायरॉईड हा स्त्रियांमध्ये जास्त कॉमनली असतो, पण पुरुषांमध्ये पण त्याचा त्याची लक्षणं येऊ शकतात. आणि मूड स्विंग्सबरोबर ह्या था हायपर थायरॉइडिझमचे अजून काही लक्षणं आहेत, तर त्यामध्ये अचानक वजन कमी होणं, जास्त घाम शरीराला येणं, जास्त भूक लागणं, जास्त वेळा टॉयलेटला जावं लागणं, म्हणजे जास्त भूक लागूनसुद्धा वजन कमी होणं हे हायपरथायरॉइडिझमचं किंवा डायबिटीसचं या दोन्ही हॉर्मोनच्या इम्बॅलन्सचं ते लक्षण असू शकतं. तर अजून एक कॉमन प्रॉब्लेम जो किशोरवयीन मुलींमध्ये आजकाल आपण बघतो की त्यांना ओबेसिटी किंवा वजन वाढल्यामुळं पी सी ओ एस किंवा मासिक पाळीची इरे इरेग्युलर जे प्रॉब्लेम होतात, तर त्यामध्ये सुद्धा मूड स्विंग्स किंवा स्पेसिफिकली त्याला आम्ही आमच्या भाषेत प्री मेन्स्ट्रुअल सिंड्रोम म्हणतो. म्हणजे पाळी यायच्या आधी तीन चार दिवस या मुलींना किंवा या महिलांना एकदम जास्त चिडचिडपणा होणं, जास्त अंगदुखी होणं, पाठदुखी होणं, ओटीपोटात दुखणं, ही सगळी लक्षणं उद्भवतात आणि त्यामुळे ह्या मुलींची किंवा महिलांचीही चिडचिडपणा होऊ शकते. तर हे पाळीच्या हॉर्मोनच्या अनियमिततेमुळं इरे इरिटॅबिलिटी किंवा चिडचिडपणा होणं हे डायरेक्ट संबंधित आहे. धन्यवाद.